जसा लेकीचा जलम तसा गाजबीरचा बापा. येड्या तुम्ही आई बापा, जन्म देऊनी काही नफा. लेक चालली नांदाया आया बाया यशी पशी, आया बाया यशी, आया बाया यशी पशी. आईची व वेडी माया, आईची व येडी माया, पदरान डोळे पुशी. लेक चालली नांदायन शिजी घाली ती पोतरा. जशा पाऊसाच्या धारा तशा हरणीच्या नेतरा. जशा पाऊसाच्या धारा तशा हरणीच्या नेतरा. माया गीती मांडीवरीन बाप करीतो सावली, बाप करीतो सावली. इतकं सायास करुनी, इतकं सायास करुनी, केलंय लोकाच्या हवाली. अंगामध्ये अंगडकन पायामध्ये काळा बूट, पायामध्ये काळा बूट, आजोळला जाया नट. बाळ राघोबा ग माझा, आजोळला जाया नट. एका माग एक न चाललेत बाप लेक, चाललेत बाप लेक, दिष्ट होईना माग थोप. सांगते रे माझ्या राघू, दिष्ट होईना माग थोप. माझ्या घराला पाहून न शिजी म्हणी कोण तुझा, शिजी म्हणी कोण तुझा, प्रण्यास का बंधू माझा. शिजी म्हणी कोण तुझा, प्रण्यास का बंधू माझा. नेनंता मोराळीन नको लावू माय बाई, नको लावू माय बाई, चढ उतार ठव नाही. नको लावू माय बाई, चढ उतार ठव नाही. आपण दोघी माया लेकीन गोज बोलूत घरात, गुज बोलूत घरात, पडल्या सावल्या दारात. गुज बोलूत घरात, पडल्या सावल्या दारात. लेक चालली नांदाया नाही रड धडा धडा, आई रड धडा धडा, तुझ्या काळजाचा घड, तुझ्या काळजाचा घड गेलाय डोंगराच्या आड. जसा लेकीचा जन्म तसा गाजराचा वापा, येड्या तुम्ही आई बापा जन्म देऊनी काही नफा. येड्या तुम्ही आई बापा जन्म देऊनी काही नफा. बाप करीतो सावलीन माया घेती मांडीवरी, एवढं सायास करुनी केलंय लोकाच्या हवाली.